तर चाललोय म्हणून आत्याच कशी मिठी बघितलं का, ओटी भरायचं. अगं आई असती तर माहेरची साडी चोळी केली असती म्हणती या. मी तर काय तुला सारखी म्हणती की आईवणी सांभाळलं म्हणून तिचं चालय बघा पाहुणचार करायला. मला म्हणली ओटी भरती तशी मोकळ्या ओटीनं जाऊ नको, ओटी भरलेली चांगली असती. खरंच माया ममता सगळी बरं का आपल्यातच. मला पण लय भारी वाटलं बरं का, म्हणून मी आत्याकडे यायची ओढ असती माझी. त्या टायमाला पण तिथं गेली बघा. तांदूळ बरं राहू दे, वहिनी वहिनी पण भरल. हां, हे आमच्या वहिनी बघा, मोठ्या बहिणी.
अगं सासरला आल्यावर ओटी भराव, आमच्या बी पुऱ्या आल्यावर गोटा मीच लावते वाट्यावर.
भरायची.
बाहेर बस.
सासरे.
अगं सुट्टा पहिले नॉर्मल झाली आहे मग आणला मोडून सासरा म्हणलं मी पहिल्या नॉर्मल आहे मोठी बाग म्हणलं.
आशीर्वाद आत्याचा, आत्याच्या आशीर्वादाने माझं चांगलं होऊ दे. आत्या आशीर्वाद दे चांगला. वहिनी
अगं माझी लय होती घरी विचार
बर बर, माझ्या व्हिडिओला चांगली प्रगती होऊ दे म्हणती या. मामा तर लय येऊ दे इथं सगळी कॉमेडीच. चला आपण बघू मामा काय म्हणते तर काय नाही. खरंच बरं का, आई ती आई असती, पण आईच्या मागं मला आत्यानं जरा काय का होईना पण आधार दिला बघा. गेलते आत्याकडं, आत्यानं बघा येताना मला हे बघा ही साडी नेसवली. मला सांगा बरं का कमेंटमध्ये नक्की कशी आहे ती साडी आणि कसं आहे. आईची वड कशी लिकीला सासरी जाताना लोणचं कुठं काळं तिखट ती. मला एक कीर्तन करायचं, मी कीर्तन ऐकलं होतं त्यावेळेस आईनं म्हणजे आई लेकीसाठी काय काय करते त्या टायमिंगला, तिला काही कमी नसतं सासरी, पण ती आईची वड जी असती तिला काय घरातलं लोणचं पापड ती देण्याची. तसं सेम आज माझ्यासाठी घडलं बघा. गेलते आत्याकडं तर आत्यानं येताना मला माहीतसुद्धा नाही, मी त्यांच्या रानात गेलती, तिथं नदीला ती गेलती बघायला, म्हणलं रान ती बघून यावं म्हणून गेलती बघा. तर वरनं येस्तोर तिनं काय काय केलं बघा. तर घरी जनावर येते तिच्या, त्यामुळं थोडंसं तूप तिच्या रानातलं काय असेल ते माळवं, तिनं गवारीचे शेंगा ती लावलेल्या ती माळवं. आणि हो का ही तुम्हाला दाखवते बरं का, हो का ही हरभऱ्याची भाजी. मला म्हणली, मी म्हणलं अगं नको हरभरा, मी पण केलता हरभऱ्याची भाजी. अगं तुझ्यापाशी असेल पण मी राहत नाही हो तिचं मन, म्हणून तिनं मला दिली बघा ही भाजी. मग म्हणलं आज हरभऱ्याची भाजीचा गरगटा करावं मस्तपैकी. आपल्याला कसं का बनवायची तशी बनवता येते बरं का, पण म्हणलं आज काय नाही भाजी आणि गरगटा आणि थोडा भात करा म्हणजे, आणि पाऊस पडतोय म्हणल्यावर भाजी पण छान लागते खायला.
तर अशी आमची आत्या आहे बघा, कुठंच ही करत नाही, कुठंच कमी पडू देत नाही. मी आता किती म्हणलं तिला, नको अगं साडी, कशाला म्हणलं साडी, काय तुझ्या काय साडीसाठी मी आलती का, तुला बघायसाठी आलती म्हणलं. तुझं डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणल्यावर पहिल्यांदा एका डोळ्यात झालं तर त्यावेळेस गेलती, पण उभं उभी जाऊन आलती. पण ह्या वेळेस गेल्यावर ती तिच्या घरी होती आणि मागच्या वेळेस तिच्या लेकीच्या घरी होती. त्यामुळं ना लय टायमिंग गेलं, तिथंच थांबलो. 6 वाजले, अण्णा पण आलतं तिकडून, मग सगळीच आम्ही थांबलो होतो. पावसाचं वातावरण झालं, मला म्हणत होती राहा, पण राहणं झालं नाही मला. मी म्हणलं अगं घरी पण माणूस लागतंय म्हणलं. मग तिथनं तसंच आलो बरं का आम्ही. तरी आम्हाला किती सहा सहा म्हणजे घरी यायला चांगले 8 वाजले बघा. इतकं टायमिंग. आणि सोनक्यापासून ती कुर्टीपर्यंत आम्ही भिजतच आले आणि आलोय बघा, कारण घरी पण यायचं होतं आणि कुठं थांबती बसता झाल्याला उशीर, त्यामुळं तसंच आलो. ह्यांनी म्हणत होतं तुला सांगत होतं लवकर उरक, त्यांचं तर चालूच असतं. मग मी नाही लक्ष दिलं, कारण तिथं पण पाहुणचार चांगला झाला बरं का. मावजीनं जाऊन नदीचं मासं ते आणलं होतं, त्यामुळं ती ती बेत वेगळाच, ती सगळं झालं. जाऊ दे तेवढं तरी ती ऐकत पण नाही, तिचंच काय खरं करते. मला म्हणते आई असती तर तिच्याकडून घेऊन गेली नसती का. मग ती आपलं दिलंय, मग आपण पण काय बोलली नाही, मग घेऊन आली. कसं आहे माहिती आहे का, तिच्या घरची सगळी चांगली आहे ती, त्यात मामा पण एकदम भारी येतं बरं का. मामा तर असं जुन्या विचाराचा येतं आणि गाणी तर एवढी भारी म्हणते तर सांगून उपयोग नाही. 2-3 गाणी माझ्यासाठी म्हणून दाखवली, पण मी ती रेकॉर्ड केली, पण ती कसं आहे काय तर कारणानं मी दाखवली नाही ती. एवढं भारी बरं का, कॉमेडी तर एवढं भारी करते तर. आणि कसं आहे माहिती आहे का, त्या घरात सगळे एकत्र कुटुंब आहे, त्यामुळे एवढं भारी वाटत होतं ना. कसं आहे, भांडणं नाही, एकदम खुश आणि कामं पण भरपूर बरं का. एवढं वड्याला म्हणजे रान आहे तरी तिथनं गवत आणून वर परतनं ती तालीतनं बाहेर काढाय, एवढं म्हणजे रिस्की काम आहे बरं का. मला मोकळं चालायना, पण त्यातनं पण त्यांनी तेवढी तशी कामं करत होती. नदीला नेलं भाऊजीने, मला नदी दाखवली, पण नदी असं खोल असल्यामुळं मी आत काय गेली नाही. पण भाऊजीने मला सांगितलं मासं ते आम्ही इथंच धरतो म्हणून. तर भाऊजी जाळं जरा खराब झाल्यामुळं त्यांनी काय धरलं नाही, तर त्यांनी काय विकतच आणलं. पण नदीचं मासं होतं, एकदम फ्रेश मासं होतं बरं का, असं काय नाही बर्फातलं मासं, ती खात पण नाही ती तसं. एकदम चिकन 65 ते असं चांगला बेत केला, पण भारी वाटलं बरं का. आणि कसं आहे रोजचंच आहे हो हे आपलं घरचं, मग एखाद दिवशी बाहेर ती जाऊन आलं म्हणजे बरं वाटतं.
ह्यांना तरी मी चला चला म्हणून मागं लागून नेलं, नकोच म्हणत होतं, घरची काम आहे ती, त्यांचं तर चालूच असतं, ते कामाला ती जाते, त्यामुळे त्यांना पण वड असते. पण घरी पण म्हणलं त्यातनं पण आपल्यासाठी टाईम काढावा लागतो. चला म्हणलं येऊया जाऊन लगेच, जायचं आहे म्हणल्यावर. मग तिकडून अण्णा पण आलं, अण्णाला पण अण्णा म्हणत होतं मला पण यायचं आहे यायचं आहे. मग या म्हणलं, मी इकडून येतो म्हणल्यावर तुमची पण आमची गाठ पडेल, म्हणून त्यांना पण घेतलं बोलवून. आता म्हणलं त्यांनी येस तर गेले तर बाहेर, म्हणजे गावात गेलं तर, त्यामुळं हे जी हरभऱ्याची भाजी थोडं काय तर स्वयंपाक बनवावं म्हणलं. सकाळची वेळ आहे, करावं लागतंय सगळं व्यवस्थित. झालं, देवपूजा ती करायची आहे, आता सगळं घरचं झालं या, शाळेसनी पण न्यायचं आहे. आणि 2 दिवस झालं जसं तिकडून मुंडवाडीवरून आलो तेव्हापासून पाऊस चालू आहे बघा. शेळ्यासनी पण काय तर खायला आणावं लागलं, नाही तर चरायला न्यावं लागते ती, नाहीतर काय नाही बघा उपाशीच. आत्या आमची वेगळ्या स्वभावाची हो, साधी भोळी एकदम, पदर डोक्यावर, कुंकू मोठं लट. पण कसं आहे त्यातनं पण वड अन्नाची असती. अन्न म्हणजे तिचा भाव म्हणजे माझं वडील जवळ घेणार, जेवायला ती घालणार, काय पाहिजे काय नाही विचारणार, राहा 2 दिवस असं म्हणणार. परपंच काय सारखाच असतो. आता कशा टेन्शन घेत असतो बघते ज्याचे ती. पण कसं आहे बघा की बहिणीची भावावरची वेगळीच ममता. मला पण म्हणते बिनायचं लेकरू आहे, माया तर जास्त राहणारच तुझ्यावर. कसं आहे तुम्ही माहेरला येता, सासरी नांदाय जाता, कुणाचं एक नाही दोन नाही ध्यानात घ्यायचं नाही, कोण कोणासंग कसं वागतंय काय नाही. हो आणि कसं आहे पैसं काय नाही, माणूस संग येतंय का पैसे, जागेवरच राहते. म्हणून काय करायचं, पैशापेक्षा माणसाला महत्त्व द्यायचं, माणूस की कुठं तर माणूस की ठेवायची. मला म्हणत मला पण लय खवळती, मला मी पण म्हणलं होतं तिला तुझ्याकडे यायची आहे, मी तुझ्याकडे यायची आहे. मला म्हणते तू येती, तू चांगली येते म्हणली, नुसतं नादी लावले. आत्याला वड असते आमची. आत्या काय म्हणती, आम्ही हाय तवर तर येत जावं, पण हे असं काय कर म्हणजे तिचं बोलणंच तसं आहे, ते एकदम जुन्या विचाराचे.